Digital P C M C news, सत्याला शब्दाची धार.
कुदळवाडीतील अतिक्रमण कारवाई प्रशासनाचे आभार, पण सरसकट पाडापाडीचं समर्थन कदापि नाही. आमदार महेश लांडगे. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनानं कुदळवाडी chikhli परिसरात अतिक्रमण कारवाई केली. इंद्रायणी नदी प्रदूषण, शहर आणि देशाच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर अवैध भंगार व्यावसायिक आणि बेकायदेशीर धंद्यांवर केलेल्या कारवाईचं आम्ही समर्थन करत आहोत. मात्र सरसकट कारवाईमुळे लघु उद्योजक आणि भूमिपुत्रांचंही नुकसान झालंय, याचं समर्थन कदापि करणार नाही. याबाबत अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये राज्य सरकारचं लक्ष वेधणार आहोत, अशी स्पष्ट भूमिका भाजपा नेते तथा आमदार महेश लांडगे यांनी मांडली. पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनानं कुदळवाडी chikhli भागात भारतातील सर्वात मोठी अतिक्रमण कारवाई केली. पहिल्या दिवशी दिनांक आठ फेब्रुवारी ते सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान एकूण चार हजार एकशे अकरा अतिक्रमणांवर कारवाई झाली. यामध्ये एकूण तीन कोटी साठ लाख अठ्ठावन्न हजार सातशे शेहेचाळीस चौरस फूट क्षेत्रावरील म्हणजे सुमारे आठशे सत्तावीस एकर क्षेत्रावरील अतिक्रमण निष्कासित करण्यात आलं. या कारवाईमुळे रस्ता आणि आरक्षण असलेले महापालिका मालकीचे सुमारे शंभर एकर क्षेत्र अतिक्रमण मुक्त झालंय. आमदार महेश लांडगे यांनी म्हटलंय की पिंपरी चिंचवड महानगरपालिका प्रशासनाकडून कुदळवाडी chikhli परिसरातील अनधिकृत भंगार व्यावसायिक, अवैध धंदे आणि इंद्रायणी नदी प्रदूषणाला कारणीभूत ठरणाऱ्या व्यावसायिकांवर कारवाई करावी अशी भूमिका आम्ही सातत्यानं मांडत आलो आहोत. इंद्रायणी प्रदूषण, वायू व ध्वनी प्रदूषण, अवैध धंदे, वाढती गुन्हेगारी, वाहतूक कोंडी आणि आगीच्या घटना यांना प्रतिबंध करण्यासाठी ही कारवाई करण्यात आली. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सदर कारवाईसाठी महापालिका प्रशासन, पोलीस प्रशासनाला पाठबळ दिलं. याबाबत मुख्यमंत्री आणि प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. तसेच अनधिकृत भंगार व्यावसायिक आणि अवैध धंद्यांवर यासह रस्ते आणि आरक्षणांमधील अतिक्रमणावर कारवाई करण्याचं ठरलं होतं. त्या कारवाईचं आम्ही जाहीर समर्थन करत आहोत. परंतु प्रशासनानं केलेल्या सरसकट कारवाईमुळे पाचशे एकोणसाठ लघु उद्योजक आणि भूमिपुत्रांचं नुकसान झाले, याचं आम्ही कदापि समर्थन करणार नाही. याबाबत महापालिका प्रशासन आणि राज्य सरकारकडे दाद मागणार आहोत. दिनांक सात फेब्रुवारी सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान अतिक्रमण कारवाई दरम्यान कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न किंवा धार्मिक तेढ निर्माण होईल या कारणास्तव सोशल मीडिया किंवा जाहीरपणे भूमिका व्यक्त न करता प्रशासनाला सहकार्य करण्याचं ठरलं होतं. त्यामुळे आता स्पष्ट भूमिका मांडत आहोत, असंही मत आमदार महेश लांडगे यांनी सोशल मीडियाद्वारे व्यक्त केलंय.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या digital P C M C news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.